प्रभू श्री विश्वकर्माच्या आशीर्वादाने या कामठा अशा पावन नगरीमध्ये प्रभू 3 वर्षाच्या अगोदर प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि त्या अनुषंगानं आज समाजाच्या सहकार्यानं व माननीय आमदार कल्याणकर साहेबांच्या सहकार्यानं हे असं सभामंडप तयार झालेलं आहे. अजून काम चालू आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही 7 दिवसाचा सप्ताह दरवर्षी करत होतो. तो सप्ताह यावर्षी कॅन्सल करून आम्ही फक्त एक दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो कार्यक्रम उद्या 6 तारखेला शुक्रवारी सकाळी 6 वाजता 6 ते 7 हा प्रभू विश्वकर्माचा अभिषेक राहील आणि त्यानंतर सकाळी 8 ते 11 ह्या वेळेमध्ये श्री हवन राहील. श्री जोशी गुरु ते हवन करतील आणि त्यानंतर 11 ते 2 हे कीर्तन राहील. कीर्तनकार हबप बालाजी महाराज वाघीकर राहतील आणि टाळकरी मंडळी ही रामदास पांचाळ मुगटकर आणि त्यांचे सहकारी अशा पद्धतीने उद्याचा दिवसभर कार्यक्रम राहील. आणि कीर्तन संपल्याच्या नंतर लगेचच महाप्रसादाचा समाजाने लाभ घ्यावा आणि हे जे सर्व कार्य जे आहे ते प्रभूच्या आशीर्वादानं आणि पूर्ण समाजाच्या सहकार्यानं हे कार्य अगदी व्यवस्थितरित्या पार पडत आहे आणि असंच समाज यापुढे पण आम्हाला सहकार्य करेल आणि हे कार्य असंच वृद्धिंगत होत राहो हीच प्रभूचरणी व समाजाला माझी कळकळीची विनंती आहे. त्यांनी उद्याच्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होऊन ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व प्रभूचा आशीर्वाद घ्यावा ही त्यांच्या चरणी माझी नम्रतेची विनंती आहे.